नमस्कार, कोल्हापुरी तडका या चॅनेलवरती मी स्वाती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. चला तर गौरी गणपती विशेष अशी खुसखुशीत कुरकुरीत अशी भरपूर दिवस टिकणारी चकली पाहणार आहोत. ही चकली देखील अजिबात बिना भाजणीची, डाळ, तांदूळ, पोहे, रवा असं काहीही न वापरता आणि मग असं कोणतं पीठ वापरणार आहोत जेणेकरून ही चकली अगदी घरातल्या साहित्यांमध्ये बनणार आहे आणि एकदम खुसखुशीत कुरकुरीत बनणार आहे. चला तर असं कोणतं पीठ वापरणार आहोत ते पाहूया, म्हणजेच काय रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी तुम्ही इथं पाहू शकता मी इथं गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे. आता या कढईमध्ये मी टाकणार आहे तेल. आता तेल कितपत टाकलेलं आहे मी तीन चमचे, म्हणजे आपले पोहे खायचा जो चमचा असतो त्या चमच्याने मी तीन चमचे इथं तेल टाकलेलं आहे. आता तुम्ही बघू शकता मी इथं व्हिडिओमध्ये दाखवते मी तेल कितपत प्रमाणामध्ये घेतलेलं आहे. तेल चांगलं कडकडत आलं की लगेचच आपण यामध्ये पाणी टाकणार आहोत. आता पाणी कितपत टाकायचं आहे, पाणी मी इथं दोन ग्लास घेतलेला आहे. म्हणजे आपलं जेवढं पीठ आहे त्या म्हणजे पीठ आपण इथं फुललं तीन वाट्या इथं पीठ वापरणार आहोत. म्हणजे तीन वाटे पान पिठासाठी आपण दोन ग्लास इथं पाणी घालणार आहोत. चला तर त्यानंतर इथं तुम्ही पाहू शकता मी इथं तीळ टाकलेला आहे, तीन चमचे तीळ टाकायचा आहे. त्यानंतर एक चमचा ओवा टाकलेला आहे, लाल तिखट चवीनुसार टाकायचा आहे आणि हळद एक अर्धा चमचा टाकलेला आहे, हिंग एक अर्धा चमचा टाकायचं आणि त्यानंतर आपण यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं. आणि इथं मी जिरे आणि धनेची पूड घेतलेली आहे, म्हणजे एकत्रच मिक्स केलेली होती ती टाकलेली आहे. आता पाण्याला छान उकळी आली की लगेचच आपण यामध्ये टाकणार आहोत पीठ. आता पीठ कुठलं वापरलेलं आहे तर इथं मी पीठ घेतलेलं आहे फक्त आणि फक्त आपलं भाकरीचं पीठ जे असतं म्हणजे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. फुल्ल मी इथं या कपाने मोठे दोन कप आहेत, म्हणजे एक बाऊल भरून इथं पीठ आहे, म्हणजे तीन वाट्या आपल्या वाटीचं जर प्रमाण घेतलात तर तीन वाट्या इथं पीठ भरलेलं आहे आणि इतपत आपल्याला हे पीठ घ्यायचं आहे. आता हे जे पीठ आहे ते आपण भाकरी बनवतो म्हणजेच ज्वारीच्या पिठापासून आपण ही चकली बनवणार आहोत. पाणी उकळत आलं की थोडं थोडं करून यामध्ये पीठ टाकायचं. पीठ छान असं एकजीव करायचं, अजिबात गुठळ्या वगैरे करायच्या नाहीत. व्यवस्थित असं पीठ आपण एकसारखं मर्दून घ्यायचं, म्हणजे एकसारखं परतवून घ्यायचं आणि गॅस लगेचच बंद करायचा. आता जी ही पीठ आहे ते पीठ पूर्ण छान असं फुलण्यासाठी थोडंसं एक दोन मिनिटांकरता आपण ताट झाकून ठेवायचं. लगेच ताट काढून बघूया तर बघू शकता इथं पीठ छान फुललं गेलेलं आहे. म्हणजे जे काही आपण यामध्ये उकळत्या पाण्यामध्ये आपण हे काय केलेलं आहे पीठ टाकलेलं आहे, त्यामुळं काय होतं पीठ पूर्ण छान असे शिजण्यासाठी मदत होतं. आता पूर्ण हे पीठ छान काय झालेलं आहे, मी गॅस पूर्ण बंद केलेला आहे आणि त्यानंतरच पीठ टाकलेलं आहे. आता त्यानंतर खाली उतरून घ्यायचं आणि बघू शकता छान असं पीठ हे फुललं गेलेलं आहे. यामध्ये जे काही मसाले आपण ॲड करणार आहोत ते सगळे मसाले टाकलेले आहेत, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. आता त्यानंतर बघू शकता एकजीव करून घ्यायचं. आता मी काय करणार आहे या कढईमध्येच हे पीठ मर्दून घेणार. तुम्हाला जर हवं असलं तर दुसऱ्या एखाद्या थाळीमध्ये म्हणजेच परातीमध्ये वगैरे हे पीठ काढून घेऊ शकता. पण आता मी काय करणार आहे हे गरम गरमच पीठ मी काय करणार आहे थोडं थोडं म्हणजे पाण्याचा अगदी शिंतोडा मारायचा आणि त्यानंतर आपल्याला हे पीठ पूर्ण मळून घ्यायचं. लक्षात ठेवा, हे पीठ अजिबात गार होता कामा नये. जर हे पीठ गार झालं तर काय होईल, चकली आपली वातड बनण्यासाठी बनेल. त्यामुळे जर खुसखुशीत जर आपल्याला ही चकली हवी असेल तर गरम गरम पीठ आपण पूर्ण मर्दून घ्यायचं आहे. पीठ हाताला चटके बसू नयेत याकरता थोडं थोडं हाताला पाणी लावून घ्या, म्हणजेच काय कोमट पाणी लावून घ्यायचं आणि त्यानंतर हा पिठाचा गोळा मळून घ्यायचा. लक्षात ठेवा, इथं जे काही आपण प्रमाण वापरलेलं आहे ते योग्य आहे. पीठ अगदी खुसखुशीत आणि एकदम असं मौसूद पीठ बनलेलं आहे. तुम्ही पाहू शकता, मी इथं व्हिडिओमध्ये दाखवते. अगदी थोड्या प्रमाणात आपल्याला इथं पाण्याचा वापर करायचा आहे. जास्त अगदी पातळ हे घट पीठ मळून घ्यायचं नाही, अगदी घट्टसर जेवढं होतं होईल तेवढं घट्ट हे पीठ मळून घ्यायचं आहे. आता बघू शकता मी यातला एक छोटा गोळा काढून घेणार आहे आणि म्हणजेच काय एका डिशमध्ये काढून घेणार आणि बाकीचं जे काही पीठ आहे ते थंड न होण्यासाठी काय करते त्याच्यावरती एक झाकण ठेवून ठेवून देऊया. आता काय करूया, या डिशमध्ये आपण हा गोळा छान मर्दून घ्यायचा. हवं असल्यासच पाणी लावायचं आहे, जास्त पाण्याचा वापर करायचा नाही. होता होईल तेवढं हे पिठाचा जो गोळा आहे तो घट्टसरच ठेवायचा आहे. आणि तुमच्याकडे जो काही साचा असेल त्या साच्यामध्ये असं व्यवस्थित हे पीठ सेट करून घ्यायचं. अजिबात पोकळ भाग कुठं ठेवायचा नाही. आणि त्यानंतर आपण इथं मी इथं प्लेट घेतलेले आहेत, म्हणजेच काय आपले स्टीलच्या प्लेटा असतात त्या प्लेटावरती मी इथं चकली पाडून घेणार आहे. तुम्ही कागदावरती किंवा डायरेक्ट पाटावरती वगैरे अशा ह्या चकल्या पाडू शकता. आणि अशा पद्धतीने आपण एक एक करून इथं चकली पाडून घेणार आहोत. बघू शकता काय मस्त एकदम काटे आलेले आहेत. कुणी देखील म्हणणार नाही तुम्हाला की तुम्ही ही ज्वारीच्या पिठापासून ही चकली बनवलेली आहे. अगदी खमंग आणि खुसखुशीत बनते. तर अशा पद्धतीने आपण इथं ह्या प्लेटवरती सगळ्या ह्या चकल्या पाडून घ्यायच्या. बघू शकता अतिशय सुंदर अशा ह्या चकल्या इथं पडत आहेत. मी कितपत इथं साच्यामधून धरलेला आहे तरी देखील अजिबात कुठे तुटत नाही. म्हणजेच काय, जेव्हा आपण हे पीठ वाफवत होतो ते छान असं वाफवलं गेलेलं आहे, त्यामुळं आपली ही ज चकली आहे ती अतिशय काटेदार अशी बनलेली आहे. तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीने इथे सगळ्या चकल्या तुम्ही बनवून घेऊ शकता. म्हणजेच काय, इथं जेवढं आपण ह्या साच्यामध्ये पीठ घेतलेलं आहे पहिल्यांदा आपण तेवढ्याच ह्याच्या आपण चकल्या पाडून घ्यायच्या आहेत आणि लगेचच तळून घ्यायच्या आहेत. लक्षात ठेवा, जसं आपण भाजणीची चकली सगळ्या बनवून ठेवतो नंतर तळतो तसं काही करायचं नाही. जसं जसं तुम्ही पाडाल तस तसं काय करायचं, एक एक करून आपण ही चकली तळून घ्यायची आहे. बघू शकता मी हाताने उचलून धरलं तरी देखील अजिबात इथं कुठं आपली चकली निसटलेली नाही किंवा तुटलेली नाही. अतिशय सुंदर अशी ही चकली इथं बनवून तयार झालेली आहे. जेव्हा आपण हे पीठ मळत असतो त्यावेळेस पीठ हे थोडंसं घट्टसर ठेवायचं, म्हणजेच काय अतिशय सुंदर असे त्याला काटे सुटतात आणि चकली देखील अतिशय खुसखुशीत बनते. जर पीठ इथं पातळ झालं तर तेल देखील ओढू शकतात जास्त चकली आणि मऊ पडण्याची चकली मऊ पडण्याची शक्यता असते. त्यामुळे होता होईल तेवढं पीठ हे घट्टसरच मळून घ्यायचं आणि घट्टसरच पीठ आपल्याला गोळा करून साच्यामध्ये भरून चकली पाडून घ्यायची आहे. चला तर त्यानंतर आपण इथं गॅसवरती कढई ठेवलेली आहे. तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं. लगेचच आपण एक एक करून चकली सोडून द्यायची आणि सारखं सारखं त्याला उलत पालत करत बसायचं नाही. पहिल्यांदा जेव्हा आपण चकली टाकतो तेव्हा काय करायचं, थोड्याशा बुडबुड्या त्यातल्या कमी झाल्या की नंतर आपण चकली उलत पालत करायची. एकदमच त्याच्यामध्ये आपण झारा लावायचा नाही, थोडं थोडं करून आपण उलत पालत करून ही चकली उलत पालत करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर बघू शकता छान अशी कुरकुरीत आपण इथं ही चकली तळून घेतलेली आहे. कलर देखील अतिशय सुंदर आलेला आहे. तुम्हाला मी दुसऱ्या स्टेपमध्ये पण इथं मी चकली तळून दाखवते, अगदी सुंदर झालेली आहे. ही जी चकली आहे ती ज्वारीच्या पिठापासून बनवलेली आहे, त्यामुळं तळताना देखील अतिशय शिस्तीत असं तळायचं आहे. म्हणजेच काय, आपण ही चकली सोडताना देखील अगदी व्यवस्थित सोडायची आहे. जर ही चकली एकदम तुम्ही सारखं उलत पालत केला तर ही चकली तेलात निसटू शकते, कारण ही जी चकली आहे ती ज्वारीच्या पिठाची आहे आणि ज्वारीचं पीठ हे थोडंसं काय असतं, खुसखुशीत असतं. त्यामुळं काय करायचं, अगदी आपल्याला जसजसं आपण चकल्या पाडत जाऊ तस तसं लगेचच आपण तेलात सोडून ही तळून घ्यायची आहे. अगदी चकल्या पाडून ठेवायच्या नाहीत. जसजसं आपण चकल्या पाडू तस तसं चकल्या काय करायच्या आहेत, तळून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता इथं सगळ्या चकल्या आपण काय केलेल्या आहेत, तळून घेतलेल्या आहेत. खूप खुसखुशीत आणि मस्त अशा एकदम भन्नाट असा कलर पण आलेला आहे. आणि तुम्हाला यातलीच एक चकली मी फोडून देखील दाखवते. बघू शकता किती कुरकुरीत आणि खुसखुशीत झालेली आहे, म्हणजेच अजिबात तेलकट झालेली नाही. हाताला पण तुम्ही बघू शकता तेल अजिबात लागलेलं नाही, म्हणजेच ही चकली अगदी पोकळ झालेली आहे. तुम्ही बघू शकता मी इथे व्हिडिओमध्ये दाखवते, अगदी पोकळ खुसखुशीत कुरकुरीत अशी ही चकली झालेली आहे आणि अजिबात तेलकट झालेली नाही आणि भरपूर दिवस टिकण्यासाठी पण मदत होऊ शकते. अशी ही ज्वारीच्या पिठापासून म्हणजेच घरातलं सगळं साहित्य वापरायचं आणि अशी खुसखुशीत कुरकुरीत ही आपली चकली इथं आपण बनवून घ्यायची. चला तर ही चकलीची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा.